Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आता 2025मधील डिसेंबर महिन्यातील margashirsh महिना तर लवकरच चालू होणार आहेत. तर 4 December 2025 वार गुरुवार या दिवशी आलेली आहे Datta jayanti. म्हणजे गुरुवार म्हणजेच आपल्या दत्तगुरूंचा वार, म्हणजेच आपल्या स्वामींचा वार आणि या शुभदिनी आलेली आहे Datta jayanti. तर चला तर मग दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात करूया. 21 दिवसांची सेवा म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न असतो, मी कोणती सेवा करू, ही सेवा करू का, ती सेवा करू का, मी सर्व सेवा करू. आणि बऱ्याच जणांचा असं असतं की मला हा प्रॉब्लेम आहे, माझा हा प्रॉब्लेम सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, मला ती समस्या आहे, ती समस्या सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, माझी ही इच्छा आहे, माझी फक्त हीच इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी कोणती सेवा करू. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुमची कोणतीही अडचण असू द्या किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, फक्त ही एकच सेवा तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि संकल्पयुक्त केली तर नक्कीच या 21 दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल किंवा मुली असाल, तुम्ही प्रत्येकजण ही सेवा करू शकता. 21 दिवसांची सेवा करण्यासाठी आपल्याला 13 नोव्हेंबरपासूनच सुरुवात करावी लागेल. जर आपण 13 नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली तर 4 डिसेंबरला आपला 21वा दिवस येतो आणि Datta jayanti दिवशी आपल्या सेवेची सांगता होते. म्हणूनच तुम्ही 13 नोव्हेंबरपासूनच सेवेला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की मला अगोदरपासून सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजेच पिरियड वगैरे काही आहेतच, तर काही हरकत नाही. तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघताय तेव्हापासूनही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आणि त्या दिवशी सर्वप्रथम संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच सेवेची सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईलच. व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की पाठवेन, त्यानुसार तुम्ही संकल्प करून सेवेला सुरुवातही करू शकता. आणि कोणती सेवाही करताना घाबरायचं नाही, नियमांची भीतीही बाळगायची नाही, कारण देव गुरु हे कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भीतीचा विषय नाही, देव हा भक्तीचा विषय आहे. कोणतीही सेवा पारायण करायचं म्हटलं की बऱ्याच जणांचा हाच प्रश्न असतो, पूजा मांडणी करावी लागते का, 21 दिवस मग तशीच पूजा मांडायची का किंवा तशीच ठेवायची का? काहीही हरकत नाही. या सेवेसाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडणीही करायची गरज नाही.
अगदी आपल्या देवघरासमोरच बसायचं आणि आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आणि सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दिवसभरामध्ये सेवा करू शकता. पण सकाळी आपलं स्नान झालं आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर लगेच तुम्ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आणि सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही सेवाही करणे तरीसुद्धा अतिशय उत्तम. या वेळेला शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी, दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा आणि आपण आपली सेवा करायची. ही वेळसुद्धा सेवेसाठी उत्तम आहे. पण अगोदर सांगितल्याप्रमाणे या तिन्ही वेळेला शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. पण सेवा करण्यासाठी जागा, सेवा करण्यासाठी वेळ आणि सेवा करताना जे काही आसन असतं ते हे या 21 दिवसामध्ये एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्या 21 दिवसामध्ये जर अडचण आली किंवा काही प्रॉब्लेम आले तर वाचन करायला, सेवा करताना जमलं नाही तर हरकत नाही, पण प्रत्येक मात्र वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. मी जी काही सेवा झाली आहे ती आपल्या आसन उचलून ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सेवा करताना तेच आसन आपल्याला घ्यायचं आहे. सेवा करताना देवासमोर आणि आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. ती एक म्हण आहे ना बघा, त्याचा अर्थ असा की सर्व आजारांवरती एकच गुणकारी औषध, त्याचप्रमाणे तुमच्या सर्व समस्यांवरती एकच गुणकारी सर्वात प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत चे पारायण. आता आपल्याला काय करायचे, मोठी पूजा केली नाही अशी काही मांडायचीही गरज नाही, तशी पूजा अवघडात केलीही नाही तरीही चालेल, पण सेवा खूप चांगली आहे, हा उपाय खूप चांगला आहे आणि याचे रिझल्टही लवकर येतात. पण हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे की बघा काहीही फायदा होणार नाही. जोपर्यंत आपण मंत्र स्तोत्र पारायण करत नाही, नामस्मरण करत नाही, तोपर्यंत कोणत्याच सेवेला काहीही अर्थ नाही. या 21 दिवसामध्ये तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचा 21वा पाठही करू शकता किंवा तुम्ही 21 दिवसामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 11 पाठही करू शकता किंवा 21 दिवसांमध्ये स्वामी चरित्र सारामृताचा अगदी तुम्ही फक्त एक पाठसुद्धाही करू शकता. स्वामी सारामृताचा एक पाठ म्हणजेच काय किंवा एक पारायण म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृत यामध्ये 21 अध्याय आहेत. एका जागेवर बसून एकाच वेळमध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता जेव्हा आपण पहिल्या अध्यायाला 21व्या अध्यायापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचतो त्याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ. याप्रमाणे तुम्हाला 21 पारायणं करायची असतील तर 21 दिवस त्यामध्ये तुम्हाला दररोज तुम्हाला एक पाठ करावं लागेल.
म्हणजेच एक पारायण करावे लागेल. म्हणजेच 21 दिवसात 21 पारायण होतील. आणि जर या 21 दिवसामध्ये तुम्हाला 11 पारायण करायचे असतील तर 21 दिवसामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही आणि केव्हाही तुम्ही 11 पारायण पूर्ण करू शकता. फक्त काय की 13 तारखेपासून ते 4 डिसेंबरपर्यंत या 21 दिवसात तुम्हाला 11 दिवसांमध्ये तुम्हाला फक्त एक पाठ करायचा असेल, म्हणजे स्वामी सारामृताचं एक पारायण करायचं असेल, दररोज तुम्हाला एक अध्याय वाचावा लागेल, कारण या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. मग 13 तारखेपासून तुम्ही वाचनाला सुरुवात केली तर रोज एक अध्याय येईल आणि 4 डिसेंबरला तुमच्या पारायणाची सांगताही होईल. याचप्रमाणे तुम्ही या 21 दिवसामध्ये स्वामीचरित्र सारामृताच्या तुमच्या इच्छेनुसार पाठ किंवा पारायणही करू शकता. आता ही सेवा करत असताना नियम काय पाळायचे, तर 21 दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरातील सर्वांनीच मांसाहार वर्ज्य केला तर अतिशय उत्तम, म्हणजेच काय तर सोन्याहून पिवळं होईल. पण घरातील मंडळींनी ऐकलंच नाही तर काहीही हरकत नाही, तुम्ही मांसाहार करू नका. घरातील मंडळींनी जे काही करायचे असेल ते करू द्या, फक्त तुम्ही करू नका. आता समजा तुम्हाला जर मांसाहार बनवून द्यावा लागत असेल तर तुम्हाला दररोज सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग जे काही तुम्हाला बनवून द्यायचं असेल तर ते तुम्ही बनवून देऊ शकता. पण शक्यतो 21 दिवसामध्ये तुम्ही मांसाहार नाही बनवला तर अतिशय उत्तम राहील. बाकी तुमच्या घरातील कंडिशनवर तुम्ही करू शकता. तर 21 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल, जेवढे दिवस थांबवायचे आहेत तर मासिक पाळी आल्यानंतर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता मासिक पाळी आली नंतर दत्त जयंतीनंतर सुद्धा तुमचे पारायण किंवा काही पाठ करायचे राहिले असतील तरी हरकत नाही. त्या दिवशी दत्त जयंतीनंतर तुमचं पारायण पूर्ण होईल, त्या दिवशी तुम्ही पारायणची तुमचे सांगता किंवा तुमचे उद्यापनही करू शकता. समजा तुमच्या घरामध्ये मुलं मुली, तुमच्या सासूबाई किंवा घरचे कोणी वडील कोणीही असतील तर त्यांनी हे उद्यापन करू शकता. पण समजा तुमच्या घरामध्ये कोणीच नाही व तुमच्या शेजारच्यांना सांगायचे असेल तर तसं चालणार नाही. तुमच्या घरातील मेन मंडळींनी केले तरी चालेल. तर आता तुमच्या 21 दिवसामध्ये काउंट करू शकता, म्हणजेच तुमचा गॅप पडणार नाही. जर तुमच्या घरातील कोणी जर वाचन केलं तर तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक यांनी वाचलेलं नाही चालणार. जे 21 दिवसांमध्ये तुम्ही हे पारायण करू शकता. आता हे खंड पडू देऊ नका. आणि त्यानंतर 21 दिवसामध्ये जे जसे जेवढे काही दिवस पूर्णपणे थांबवले आहेत ते स्वतः झाल्यानंतर परत सुरुवातीला तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता आणि 21 दिवसाचे पारायण पूर्णही करू शकता. सूतक आले असेल तर तुम्हाला त्या सुतकाचे पारायणही करता येणार नाही. म्हणजे ते सुतक जर पडले तर तुम्हाला जे पारायण झालं आहे ते ते थांबवावे लागेल व नंतर पहिल्यापासून पारायणाला तुम्हाला सुरुवात करावी लागेल. कारण की सुतकामध्ये जे काही तुम्ही 4 पारायण केले असतील, 3 पारायण पुस्तकं वाचले असतील तर ते चालत नाहीत. नंतर तुम्हाला एखादा गुरुवार धरून एखादा गुरुवारपासून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. सुतकामध्ये जे जे काही तुमचे घडलेले जे पारायण असेल ते खंड पडले जातील व त्याचप्रमाणे तुम्ही नवीन पारायणालाही सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा margashirsh महिना चालू होणार आहे तेव्हापासून हे पारायणाला सुरुवात करू शकता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.